अरे काल ना मी युट्यूबवर एक व्हिडिओ बघितला धूपकांडीचा, तर मी सुद्धा आता तो करून बघणार आहे. सर निर्माल्य सगळं हे बघ, हे झेंडूची फुलं, हे गावठी गुलाबाच्या पाकळ्या पण घेणार आहे मी. आणि ह्याच्यामध्ये ह्या पाकळ्यांमध्ये जास्वंदीची पण फुलं आहेत, गोकर्णाची पण फुलं आहेत आणि हे गावठी गुलाब पण आहे आणि अजून पण हे गुलाब आहे. आणि त्याच्यासाठी अजून त्याच्यामध्ये हे नारळाची शेंडी आहे, ती मी कट करून घेणार आहे. दहा बारा लवंग आहेत आणि चार पाच दालचिनीचे तुकडे आहेत. भीमसेनी कापूर आहे, हा हा भीमसेनी कापूर आहे. आणि हे चंदन पावडर घेणार आहे, एक चमचा चंदन पावडर, आणि त्यात थोडंसं तूप लागेल. हे गाईचं तूप आहे. हे सगळं मी मिक्सरला मिक्स करणार, तूप नाही घा मिक्स करणार, तूप नंतर घेणार आणि हे सगळं मिक्स करणार आणि त्याचे धूप बनवणार. गाईचं तूप, निर्माल्य, चंदन पावडर, भीमसेनी कापूर, दालचिनी, लवंग, नारळाची शेंडी, हे मस्तपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. आणि हा चोथा आहे, हा किशी होती ना नारळाची शेंडी, त्याचा हा चोथा आहे, हा बाजूला ठेवते. आणि हे असं मस्तपैकी बारीक झालंय, तर त्याच्यामध्ये हे तूप घालते. तूप पण शेंडी आहे ना नारळाची, ती मी जास्त घेतली वाटतं, ती जरा कमी घ्यायला पाहिजे होती, त्याच्याने ना तो हे झालं. पण होत आहेत, पण तूप जास्त घालावं लागेल. हे बघ, मस्त वास, इतका सुगंध येतोय ना झेंडूच्या फुलांचा. हा बघा, हा साचा वापरून मी ह्या अशा धूपवड्या बनवल्या, दोन दिवस उन्हामध्ये सुकवल्या, आणखीन आता छान वापरायला तयार आहेत. आणि हा चोथा उरलाय, हा पण मी टाकणार नाही, हा वापरणार.